Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जागेच्या मालकी वादातून बाप लेकास मारहाण, चौघांवर शहापुर पोलिसात गुन्हा दाखल. जागेच्या मालकी हक्कावरून दिवाणी दावा दाखल केल्याचा राग मनात धरून चौघांनी संगनमताने फिर्यादी व त्यांच्या वडिलास धक्काबुक्की करून जखमी केल्याची घटना सोलगेमळा शहापूर येथे 29 जुलै 2023 रोजी घडली होती. या प्रकरणी मतीन आयुब मोमीन वय 25 राहणार मुक्त सैनिक सोसायटी थोरात चौक यांच्या फिर्यादीनुसार चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौस हुसेन मोमीन वय 53, परवीन गौस मोमीन वय 45, शोएब गौस मोमीन वय 22 आणि सोहेल गौस मोमीन वय 24 सर्व राहणार सोलगेमळा शहापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी मतीन मोमीन आणि संशयित आरोपी हे नात्याने चुलते चुलती तसेच चुलत भाऊ आहेत. फिर्यादीचे वडील आयुब मोमीन यांनी जागेच्या मालकी हक्काबाबत दिवाणी दावा दाखल केला आहे. याचा राग संबंधित चौघांना आहे. या प्रकरणी चौघांनी फिर्यादी व त्यांचे वडिलांना 29 जुलै 2023 रोजी दुपारी 12 वाजता सोलगेमळा येथे शिवीगाळ करून मारहाण केली होती. यामध्ये ते जखमी झाले होते. याबाबत फिर्यादी मतीन मोमीन यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली होती. सदर अर्जावरून तसेच वैद्यकीय अधिकारी यांचे जखमी झाले संदर्भातील सर्टिफिकेटनुसार शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते हे करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.